आज आदिवासी भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत, एक बॅग जरी घ्यायला गेले तरी ह्याच्यातून भेटत नाही. आधार कार्ड जरासं हे होत नसेल, थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही. आणि या ठिकाणी गंजाड मणिपूर या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण 2023च्या सुद्धा इथे बॅग आहेत. तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये हजारो गोणी या ठिकाणी आज आहेत. युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे. आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो. म्हणून या लोकांनी, गंजाडच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली. त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊनमध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोणी सापडलेल्या आहेत. म्हणजे हा काळा बाजार शेतकऱ्यांना न मिळता हा काळा बाजार होतोय, कारण हा युरिया हा जातो कुठे आणि इतक्या आज हजारो या गोणी एका गाडीमध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा माल कुठे गेलेला आहे ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
हा जर शेतकऱ्यांना भेटत नसेल आणि काळ्या बाजारात जात असेल तर ह्यांच्यावरती कडक कारवाईही झाली पाहिजे.